माननीय नामदार जयकुमार गोरेजी, सामाजिक न्याय मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय नामदार संजयजी शिरसाट हेही मंचावरती उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे
नमस्कार, News प्रभात मीडियामध्ये मी पोमेश राहंगडाले आपल्या सर्वांचे स्वागत करतो. बातमी आहे तिरोडा तालुक्यातील मुंडीकोटा गावातून. दिनांक 17 सप्टेंबर 2025ला तिरोडा तालुक्यातील ग्राम मुंडिकोटा येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या महत्त्वपूर्ण अभियानाच्या उद्घाटनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ग्रामसभेला गावातील नागरिकांचा तसेच विविध विभागांतील अधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमात शासनाच्या अटी व शर्तींना अधीन राहून लोकसहभागातून या अभियानात हिरिरीने सहभागी होण्याचा संकल्प गावातील सर्व नागरिकांनी व उपस्थित शासकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केला. सर्व विभागाच्या प्रतिनिधींनी आपली उपस्थिती दर्शवून या अभियानाच्या यशस्वीतेसाठी सामूहिक प्रयत्नांची ग्वाही दिली. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांमध्ये तिरोडा पंचायत समितीच्या माननीय गटविकास अधिकारी कोल्हे मॅडम, सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय गिरीपुंजे सर, पंचायत समिती सभापती चव्हाण सर व पंचायत समिती सदस्या भलावी मॅडम यांचा समावेश होता. या सर्व मान्यवरांनी उपस्थितांना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व माझी वसुंधरा अभियानचे महत्त्व समजावून सांगितले व गावाला समृद्धीकडे नेण्यासाठी मार्गदर्शन केले. तसेच याप्रसंगी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत वृक्षारोपण देखील करण्यात आले. ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच सौ प्रतिमाताई जयतवार, उपसरपंच देवेंद्रजी मंडपे व सर्व सदस्यांनी नागरिकांना माझी वसुंधरा अभियान आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या दोन्हीमध्ये दाखविलेल्या सहभागाबद्दल नागरिकांचे मनापासून आभार मानले. यावेळी बोलताना सरपंच प्रतिमाताई जयतवार म्हणाल्या, असाच उत्साह आणि लोकसहभाग कायम राहिल्यास आपले गाव निश्चितच या अभियानात उत्कृष्ट कामगिरी करून पुरस्कारासाठी पात्र ठरेल. गावाच्या विकासासाठी प्रत्येक नागरिकाचे योगदान महत्त्वाचे आहे. त्यांच्या या शब्दांनी ग्रामस्थांमध्ये एक नवा उत्साह निर्माण झाला होता. एकंदरीत मुंडीकोटा येथील हा कार्यक्रम केवळ एका अभियानाचा शुभारंभ नसून गावाच्या विकासासाठी एकजुटीने काम करण्याची आणि समृद्धीकडे वाटचाल करण्याची एक नवी सुरुवात आहे असे दिसून आले.